हॅलो फ्रेंड, Vijayshrivlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि हा आहे B K Water Parkचा दुसरा भाग. पहिला ब्लॉग भाग तर तुम्ही बघितलाच पहिल्या ब्लॉगमध्ये, आणि हा आहे दुसरा भाग. तर दुसऱ्या ब्लॉगमध्ये तर खूप मजा केली. मैत्रिणी वगैरे होत्या, पण त्या माझ्या अर्चनाच्या बाजूच्या होत्या सगळ्या. इथल्या माझ्या बिल्डिंगमधल्या वगैरे कोणी नव्हतं, मी एकटीच होती आणि मा अर्चना एक होती. बाकी अर्चना अर्चनाच्या जवळच्या सगळ्या होत्या. ते इथे वॉटर पार्कला मी पहिल्यांदा आले, म्हणजे खरंच मी पहिल्यांदा आले. आणि इथे पाणी वगैरे बघून खरंच खूप भारी वाटलं. पहिल्यांदा पाणी बघितलं ना तेव्हा असं वाटतं अरे मी कधी पाण्यात जाते म्हणून. मला खरं सांगते पाण्याची खूप भीती वाटते, पण इथे मी एवढं ठरवलं होतं की खूप एन्जॉय करायचं म्हणून. आणि पाणी वगैरे इकडे राईड होत्या, खूप छान छान होतं सगळं. तर खूप भारी वाटत होतं बघायलासुद्धा, एवढं भारी वाटत होतं, म्हणजे एन्जॉय करायला किती भारी वाटत असेल. तर इकडे पा तर ते आम्ही एन्जॉय करतोय. आणि अर्चना आणि अर्चनाची मुलगी चंक्या, चंक्या तर एवढी बिंदासमध्ये होती एकदम पाण्यामध्ये, तिला मजा येत होती. उतरताना थोडीशी घाबरत होती. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं एन्जॉय वगैरे केला. मोबाईल लॉकरमध्ये ठेवला होता. म्हटलं नंतर चला तुमच्यासोबत थोडेसे व्हिडिओ वगैरे शेअर करते म्हणून मी नंतर मोबाईल काढला लॉकरमधला आणि हा ब्लॉग हा व्हिडिओ बनवायला मी सुरू केला. म्हटलं की चला थोडाफार तरी बनवते, म्हणजे तुम्हाला बघायला तरी भेटेल. त्यामुळे आता असं नाही की कोणी रिसॉर्टला जात नाही, जातं, पण मला ब्लॉग बनवायचा होता, त्याच्यामुळे मी लॉकरमधून काढला. आणि मला ह्या राईडमध्ये बसायचं होतं. मी सगळ्यांच्या मागं लागत होते, कोण म्हणजे कोण येत होतं कोण नव्हतं येत. तर मग मी आणि श्रेया म्हणजे अर्चनाची मोठी मुलगी आणि मी ठरवलं की जायचं म्हणून. तर आम्ही गेलोत आणि म्हटलं की आता चला जाऊया म्हणून. तर तिथे माहीत नाही मोबाईल अलाउड आहे की नाही वरती, पण बघूया, अलाउड असेल तर मी व्हिडिओ नक्कीच बनवेल. कारण होतं कसं माहीत आहे, मला जास्त भीती वाटते एवढ्या मोठ्या मोठ्या राईडची. मी पहिल्यांदाच बसते, कारण याच्या अगोदर मी कधी बसलेलीच नाही आहे. आणि मुळात मी वॉटर पार्कलाच कधी गेलेली नाही आहे, पहिल्यांदाच गेले आहे. एवढ्या मोठ्या राईड तर मी कधी बघितल्याच नाहीत, म्हणजे वॉटर पार्कला न जाण्यात आल्यामुळे बघितलेल्या नाहीत. आणि आज ह्या पहिल्यांदा बघते या सगळ्या. तर भारी पण वाटते, भीती पण वाटते आणि एक वेगळाच एक आनंद पण होतो की हां मला याच्यामध्ये बसायचं, याच्यामध्ये बसायचं आहे. तर चला आता आम्ही निघालोत वरती. इथून चढ तिसरा चौथा मजला चढत जायला लागतं. त्याच्यानंतर हे बघा वरून एवढं डेंजर दिसतंय, खाली म्हटल्याच्या नंतर किती बापरे भीती वाटायचं काम आहे. तर बघूया आता माझी आणि श्रेयाची वारी आहे, तर बघूया. आणि हे बघा हे सुद्धा होतं, मला याच्यामध्ये बसायचं होतं पण भीती वाटत होती, त्याच्यामुळे मी नाही बसली. आणि माझ्यासोबत कोण नव्हतं पण त्याच्यामुळे मी नाही बसली. अर्चना तर ह्याच्यामध्ये खूप घाबरते या सगळ्या ह्याच्यामध्ये, ती तर बसलीच नाही एवढ्या मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये. म्हणून मी म्हटलं की चला व्हिडिओ बनवायचा म्हणून म्हटलं डेअरिंग करूया चला, म्हणून मी श्रेयाला घेऊन बसली. आणि हे बघा व बाहेर आल्याच्या नंतर व्हिडिओ बनवला आहे मी हा, पण खरंच खूप भारी वाटलं याच्यामध्ये बसल्यावर पण. आणि नंतर मग इकडे दुसऱ्या राईडमध्ये वगैरे म्हटलं की चला बसूया म्हणून, तर याच्यामध्ये पण बसली आणि ह्याच्यामध्ये पण खूप छान वाटलं. तर ह्याच्यामध्ये एक मुलगी होती, काय तिचं नाव मला आठवत नाही, पण ती आणि मी बसलेलो. तर इथे सांगितलेलं मला की मोबाईल अलाउड नाही, पण मी म्हटलं ठीक आहे, नाही तर नाही, चला बसूया तर खरं. <laughs> म्हणून आम्ही आता बसलो.
भारी वाटतं यार, खरंच खूप भारी वाटतं वॉटर पार्कला गेल्यावर. म्हणजे तो एक आनंद असतो ना एन्जॉय करायचा, तो वेगळाच असतो. आणि म्हणजे सगळं माणूस विसरतो आणि फक्त एक बोलतात ना आपल्याला खेळायचं आहे, आपल्याला एन्जॉय करायचं आहे, ह्याच्यामध्ये व्यस्त होऊन जातं असं होतं. तर वाव, ह्याच्यामध्ये खरंच खूप भारी वाटलं होतं. होय, <laughs> पण भीती पण वाटत होती कारण खूप मोठी राईड होती त्याच्यामुळे. त्याला बघू शकता तुम्ही. आणि चला आता मी थोडासा एन्जॉय करते, तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यानंतर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. ओके, तर चला व्लॉग कंटिन्यू करा.
बापरे, मज्जा आली खूप खूप, फुल धमाल. आता मी याच्यात चालले पाण्यात. ए चल,
चला फोटो काढूया या.
ए पाण्यात टाकतील.
होतं साडेपाचला बंद.
तर झालंय आता, आता निघालोत आम्ही. थोडंसं चेंज वगैरे करू, केस वगैरे सगळे ओले झालेत ते पुसायचे. त्याच्यानंतर मग चेंज करून वगैरे पावभाजी वगैरे खायला येऊ.
हायटी करू चला ना खाऊ. साडेपाचला बंद होणार आहे. अरे मस्त चेंज बिंज करून एकदम
अर्चना तिकडे आहे. अगं ऐक ना, चेंज वगैरे करून येऊ ना मस्त पैकी जरा.
तोपर्यंत हाय टीचा हायच होऊन जाईल.
हा
म्हणजे एकदम मी सकाळी आउटफिट काढले व्हिडिओ क्लिप कुठे लावलाय? बटरफ्लाय बटरफ्लाय ए पार्टी क्लिप आहे बघ.
खूप एन्जॉय केला, खूप खूप. पहिल्यांदाच आले वॉटर पार्कला पण फुल एन्जॉय केला.
Next time wait and joy, wait and joy, wait and joy.
next time हा खरंच तिकडे जाऊया Next टाइमला. पण इथं त्या ह्याच्यात खूप भीती वाटली हा. उतरतच झालं वॉटर पार्क, रिसॉर्ट बिसॉर्ट सगळं फिरून मज्जा केली.
काकी, आपण ह्याच्यात गेलेलो, मजा आलेली ना.
हा, आणि आता सगळं शांत झालं कारण सगळे गेलेत, आम्हीच राहिले. चहा वगैरे घेतला आणि निघालोच आता. थकवा आलाय एवढा, आता असं वाटतं की घरी जाऊन कधी झोपेल. हे बघा पूर्ण पाणी बिनी सगळं गायब झालं यातलं आता. ह्याच्यात फक्त आहे इकडे पाणी आता. इथे इथे होत होता तो रेन डान्स इथे चालू होता. ह्याच्यात आम्ही बसलेलो याच्यामध्ये. बापरे डेंजर आहे ते.
मी अशी
श्रेया आणि मी बसलेलो.
स्टार्टिंग मध्ये थोडी भीती वाटलेली, नंतर मग इझी होत.
हम्म. इकडे पण सगळं खाली झालंय,
पाणी काढताना
सगळं खाली. कसला कसला आवाज येतोय?
पाण्या काढण्याच्या
पाणी काढण्याचा
पुलचं पाणी पण खाली करत असतील ना ग?
त्याचा आवाज आहे हा.
पुलचं पाणी पण खाली करत.
हा पण घालतात कुठे? हे सगळं पाणी काढतात त्याचा आवाज येतोय तो.
करताय का?
चला फायनली झालं वॉटर पार्क फिरून वगैरे सगळं.
बाय बाय, पुढच्या वर्षी येऊ,
पुढच्या वर्षी नाही, लवकरच येऊ. चला
गरमीच्या सुट्टीत जाऊया.
भारी वाटलं.
पाऊस स्टार्ट झाला ना.
केस सगळे ओलेच आहेत म्हणून क्लचर नाही लावलंय, लावेल नंतर.
ब्लॉग वाल्यांचं.
चला आता इथून रिक्षाने जायचंय स्टेशनला. ए चला आपण ह्या रिक्षात, ऐक ना आपण इकडे जाऊया ना. मी आता ठाण्याच्या बस स्टॉपवरती आहोत, कारण इथे बसने जायचं आहे आम्हाला वाशीला. मग वाशीवरून परत ट्रेनने जायचं, त्याच्यामुळे बसची वाट बघतोय. तर बस दोन आहेत, आता त्यातली एक जरी भेटली तरी चांगली गोष्ट आहे. पण अजून एक पण बस आलेली नाही आहे दोन बसपैकी. तर आता घरी जायला किती वाजतात माहीत नाही, कारण इथेच वाजले आम्हाला साडेसहा आणि साडेसहा वाजलात. मग बघूया आता घरी किती वाजता. मला वाटतं आठ नऊ तरी वाजतील घरी जायला, मला असं वाटतंय. मग बघूया किती वाजतील.
आलो स्टेशनला निघालोय.